नमस्कार, दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण बेसन लाडू बनवणार आहोत आणि हे लाडू बनवण्यासाठी इथे मी साधी सोपी ट्रिक वापरलेली आहे की ज्यामुळे तुमचे लाडू अजिबात टाळ्याला चिकटणार नाही आणि एकदम परफेक्ट असे लाडू तयार होणार आहे आणि एकदम सोपी व प्रमाणबद्ध रेसिपी आहे. तर इथे मी सुरुवातीला काय केलं आहे की वाटीचे प्रमाण सांगितलेले आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी किलोचे प्रमाण सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशा दिवाळी फराळच्या सोप्या व प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी वितळलेल्या स्वरूपातील अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. जर आपण घट्ट स्वरूपात तूप घेतलं तर काय होतं की पिठाच्या तुलनेत तुपाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे इथे मी अर्धी वाटी वितळलेल्या स्वरूपातील तूप घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने तूप घेतलेलं आहे ना त्याच वाटीने इथे आपल्याला 2 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आपल्या घरात जे रेग्युलर बेसन पीठ असतं तेच इथे मी वापरलेलं आहे, पण तुम्ही जर हरभरा डाळ हलकीशी भाजून घेतली आणि ती गिरणीतून थोडीशी जाडसर दळून आणली तर तेही पीठ इथे तुम्ही वापरू शकता. तर हे बेसन पीठ आणि तूप आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे बेसन पीठ भाजत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम ही मोठी करायची नाहीये. तर इथे पाहू शकता बेसन पीठ आणि तूप व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. साधारणतः 10 मिनिट झालेले आहे की मी बेसन पीठ मंद आचेवर व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या घरात पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा इथे तूप मी ॲड केलेला आहे आणि पुन्हा मंद आचेवर 2 मिनिट व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा काय केलेलं आहे की मी 1 चमचा तूप अजून ॲड केलेलं आहे. काय होतं की टप्प्याटप्प्याने तूप ॲड केलं ना की तुपाचे प्रमाण जास्त होत नाही, त्यामुळे मी टप्प्याटप्प्याने तूप इथे ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे सर्व मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. जसजसं हे बेसन पीठ भाजले जाते तसतसं काय होतं की पीठ आहे ना तूप सोडायला सुरुवात करतं आणि आपले जे मिश्रण आहे हे पातळ व्हायला सुरुवात होते. तर हे मिश्रण मी अजून 5 मिनिट मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता बेसन पीठ आणि तुपाचे मिश्रण पातळ झालेलं आहे, म्हणजेच काय झालेलं आहे की बेसन पीठ व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे आणि पिठावर तुपाचा ग्लेजही आलेला आहे. तर अशा प्रकारे बेसन पीठ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर म्हणजेच ह्या स्टेजला काय करायचं आहे की या मिश्रणामध्ये आपल्याला 2 चमचे पाणी ॲड करायचं आहे आणि हीच ती ट्रिक आहे की ज्यामुळे आपले लाडू एकदम परफेक्ट होतात आणि टाळ्याला अजिबात चिटकत नाहीये. तर पाहू शकता पाणी ओतल्यानंतर हे मिश्रण थोडंसं दाणेदार दिसत आहे. तर पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला 2 मिनिट व्यवस्थित आपल्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 2 मिनिटं मंद आचेवर भाजून घेतल्यानंतर पाण्याचा अंश नाहीसा झालेला आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. तर ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि जरी गॅस बंद केला असला तरी कढई आणि मिश्रण गरम आहे, त्यामुळे 2 मिनिट व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण करपू शकतं. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरही 2 मिनिट परतून घेणार आहोत आपण. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं मिश्रण लाडू बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आपण आता एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेणार आहोत. तर इथे साधारणतः सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत 20 ते 21 मिनिट लागतात हे मिश्रण मंद आचेवर भाजून घेण्यासाठी. तर इथे पाहू शकता तुपाचा ग्लेजही मिश्रणावर खूप सुंदर आलेला आहे आणि परफेक्ट असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे.
तर हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. फॅनखालीही तुम्ही थंड करू शकता. तर हे मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि आपण ज्या वाटीने बेसन पीठ आणि तूप घेतलेलं आहे ना त्याच वाटीने इथे 1 वाटी साखर घ्यायची आहे. एकदम ॲक्युरेट प्रमाण आहे. तर पहिल्यांदा आपल्याला मिश्रण पातळ वाटते, परंतु आपण यामध्ये साखर ॲड केली ना की एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार होते. तर इथे एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की हे जे बेसन पीठ आहे ते पूर्णपणे थंडच पाहिजे. कोमट असलं तर काय होतं की कोमट असल्यामुळे मिश्रण पातळ होऊ शकतं आणि त्यामुळे आपले लाडू व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे पूर्णपणे हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच साखर ॲड करायची आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही विलायची पावडरही वापरू शकता, पण हे लाडू तसेच खूप छान लागतात. पण जर तुम्हाला विलायची पावडर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी तुम्हाला वाटीचे प्रमाण सांगितलेले आहे, म्हणजे 2 वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी आणि वरती 2 चमचे इतकं तूप लागतं आणि 1 वाटी साखर लागते. हे प्रमाण इथे मी सांगितलेलं आहे. जर तुम्ही हे प्रमाण घेतलं तर तुमचे लाडू एकदम परफेक्ट होतील. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर तुम्ही इथे 2 वाटी बेसन पिठाऐवजी 4 वाटी घेऊ शकता आणि अर्धी वाटी तुपाऐवजी 1 वाटी तूप घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही रेशो करून प्रमाण ठरवू शकता. तर इथे मी तुम्हाला किलोमध्ये प्रमाण सांगत आहे, म्हणजे 500 ग्रॅम बेसन पीठ घेतलं असेल तर 250 ग्रॅम तूप घ्यायचं आहे आणि बेसन पीठ आणि तुपाच्या तुलनेत 500 ग्रॅम साखर घ्यायची आहे. असं प्रमाण घेतलं तरीही तुमचे लाडू एकदम परफेक्ट असे तयार होतील. तर इथे पाहू शकता परफेक्ट असे लाडू तयार झालेले आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तसेच तुपाचा ग्लेजही खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ज्या प्रमाणात लाडू पाहिजे, मध्यम, मोठे, तसे तुम्ही इथे बनवू शकता. तर इथे मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहा, मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे तयार झालेले आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा असे मी सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया असे एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.